Shivajinagar Lohara येथे दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत श्री गुरुदेव सेवा संस्था लोहाराच्या वतीनं सात दिवस सर्व संत स्मृती पुण्यतिथी कार्यक्रम मंडळानं आयोजित केला होता. या कार्यक्रमाला लोहारा येथील भाविक भक्तांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलं होतं. दैनंदिन कार्यक्रमात या ग्रामस्थांचा उत्साह वाढताना दिसून येत होता. शिवाजीनगर लोहारामधील ग्रामस्थ सकाळी पाच वाजतापासून रात्री दहा वाजेपर्यंत कार्यक्रमाचा आनंद घेत होते. या कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी पाच वाजता नगराची साफसफाई, ग्रामसफाई, त्यानंतर पाच वाजता वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे सामूहिक ध्यान, त्यानंतर लोहारा परिसरातून भजनाच्या गजरात रामधून, त्यानंतर मंडपात परतल्यानंतर संगीतमय ग्रामगीता प्रवचन, भजनाचा कार्यक्रम अशा पद्धतीची होती. या मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी कुठल्याही मतभेद न ठेवता वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगे महाराज तसेच सर्व संत स्मृतींची पुण्यतिथी संपन्न करीत असतात.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व सद्गुरू गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य अशा ग्रामगीता सप्ताह प्रवचन सप्ताहाचं आयोजन शिवाजीनगर लोहारा सर्व गावकरी म- मंडळीच्या वतीने व श्री गुरुदेव सेवा मंडळ यांच्या वतीने करण्यात येते. गेल्या तीस वर्षापासून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा ध्यान, सामुदायिक प्रार्थना आणि रामधूनचा कार्यक्रम आपल्या या परिसरामध्ये होत आहे. त्यामधून लोकजागृती, लोक व्यसनाधीन व्हा झालेले आहे, त्यांना जागृत करण्याचा प्रयत्न वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारधारेप्रमाणे करत आहे. गाव कसं स्वच्छ व्हावं, सुंदर व्हावं यासाठी तरुण कार्यकर्ते कार्य करत असते. त्या अनुषंगानेच आपल्या या परिसरामध्ये भव्य अशा संगीतमय ग्रामगीता प्रवचन सप्ताहाच्या तीस वर्षापासून चालत आलेल्या निरंतर यज्ञामध्ये आज सर्वांच्या आज समारोपीय कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहे. आज इथं जमलेले सर्व भजनी मंडळी, सर्व कार्यकर्ते आपलं कार्य सोडून आज या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सामील झालेले आहे. जय गुरु.
maharashtra T V twenty फोरसाठी अक्रम दिवान, यवतमाळ.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स के साथ, क्योंकि उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स आपके लिए लेके आए हैं मौजा साली गोदनी में N A T P layout, Gadchiroli और गोंदिया समृद्धि हाईवे से महज पाँच सौ मीटर की दूरी पर, Vanjari medical engineering college layout से पाँच सौ मीटर की दूरी पर, साथ ही Nagpur हुडकेश्वर से चंद्रपुर ताड़ोबा हाईवे रोड पर। Project by Anand Homes, Udaan land developers and builders, सही राह उड़ान की। तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम से कम दाम में पाए, वो भी बैंक लोन के साथ। हमारा पता प्लॉट नंबर सोलह, शिवांगी नगर, हुडकेश्वर रोड, Nagpur. संपर्क करें nine eight six zero two nine eight zero five six और eight zero double five three nine six one nine zero.